ब्रॉट ट्यूबाय यू माणिकचंद्रावली आंदोलनामुळे काय अडचण आली नाही नाही काय झाली नाही नाही झाली एकदम बराबर आहे सेफ आहे बाकी असं त्यांनी काही त्रास नाही दिलाय जसं कारण मी गेले तर त्यांचा तो जल्लोष ते थोडीशी असं वाटलं की ड्रिंकिंग वगैरे केलेले आंदोलक वगैरे तुम्हाला दिसले हा दिसत आहेत काय कॉपरेट करतात की काय कॉपरेट तर करतायत पण अशी रश त्यांच्यामुळे काही अडचण नाही होत आहे हा ऑफिसला होतं उशी म्हणजे बस आंदोलनामुळे झालाय की नाही नाही तसं काहीच नाही आतापर्यंत काहीच नाही मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आज सुरू आहे आंदोलक सीएसएमटीच्या दिशेने गेलेले आहेत त्यामुळे नोकरदारांची अडचण कुठेतरी होणार असा जो प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता त्यासाठीच आम्ही भायकाळ्यापासून सीएसएमटीकडे जाणाऱ्या लोकलमध्ये चढलेलो आहोत इथे तुम्ही बघू शकता हे सगळ्या नोकरदार महिला आहेत ज्या नोकरीच्या निमित्ताने कामाच्या निमित्ताने सीएसटीच्या दिशेने जात आहेत त्यांच्यासोबत आपल्याला बोलायचं आहे काकू कुठून आलाय तुम्ही आम्ही घाटकोपर आणि कुठे चाललायत आम्ही सीएसटी सीएसटीला काय काय अडचण आली नाही नाही काय नाही काय गर्दी झाली नाही काय नाही झाली काही नाही एकदम बराबर आहे सेफ आहे तुम्ही कुठून आलात से आणि कुठे आलाय मी ऑफिसला जाते ऑफिसला हा ही सेंट्रल लाईन आहे आणि शिवडी आणि वाशीवरून जे आंदोलक येत आहेत ते हार्बर मार्गाने येत आहेत पण यातले मोठ्या प्रमाणात जे आंदोलक आहेत ते सेंट्रल मार्गाने सुद्धा प्रवास करताना पालम येतात हा महिलांचा डबा अजूनही काही आपण लोकांशी बनवतो ताई कुठून आला तुम्ही मी ठाणे हा गर्दी होती आता ना एवढी रश नव्हती आंदोलक वगैरे तुम्हाला दिसले की काय कॉपरेट तर करतायत पण असे रश काय अडचण नाही होत आहे आता चढायला उतरायला ज्यावेळेस प्लॅटफॉर्मवरती गर्दी असते मग त्यावेळेस तुम्ही कसं करता नाही पण असं काय म्हणजे काय म्हणजे जबरदस्ती असं काही रश नाही होत काय प्रॉब्लेम नाही होत काही भांडणं वगैरे नाही होत ऑपरेट करतात हा घोषणा वगैरे त्यांचं त्यांचं काम चालू आहे बाकी अदरवाईज आम्हाला काही प्रॉब्लेम नव्हते सामान्य माणसांना पोलिसांची सुरक्षा होती तिथे हा पोलिस असतात अजूनही आपण इथे काही आजीबाई कुठून आलेत नाला सोपाऱ्यावरून हा दादर रिटर्न सीएसटी सीएसटी नाही आता सीएसटी जायचंय ते आमच्या गुरु गुरुजीच्या दर्शन करायला नाही आली मराठा आंदोलन सुरू आहे मुंबईत ते आंदोलक आझाद मैदानाकडे जात आहेत प्रचंड गर्दी झाली आहे एला आता ओ ओ ओ। ट्रेन मधून सुद्धा ते क्रॉस करतायत तुम्हाला दिसलेत नाही आतापर्यंत नाही दिसले आता, ना आता बघणार तुम्ही कुठून आलात सीएसटी एस ते चालत तिकडेच ताई तुम्ही कुठून आलं मी सायन वरून आले काय काम करता मी आता बीएससी ला आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला पण इथे गर्दी होते सीएसटी स्टेशनला सेंट्रल लाईन वरून तरी नाही होत सँडस वरून मग आम्हाला ते सगळे दिसतात आंदोलक हा सीएसटीला ऍक्च्युली गर्दी होते पण दोन दिवसापासून आता त्यांनी बॅरिगेड लावून त्यांना बसवलेलं ला आहे पहिल्या दिवशी खूप गोंधळ झाला होता बस वगैरेच्या समोर सगळेजण थांबलेले सो थोडी कोंडी तर झाली होती आमची जाताना तुम्ही प्लॅटफॉर्मवरती बसने रिक्षाने किंवा ऑटोने पोस्ट त्यावेळेस काय अडचणी हा येते अडचण म्हणजे ती लोक थांबवतात इतर ती थांबवतात बस किंवा टॅक्सी मग आम्हाला चालत यायला लागतं आणि ला इथे स्टेशनवर पण असतात तर मग ट्रेनमध्ये पण चढणं थोडं मुश्किल होतं बाकी एवढा त्रास नाही आहे त्यांचा बट गर्दी जास्त वाढते त्यामुळे थोडा टाइम मध्ये हा कॉपरेट करतायत पण इतके नाही बोलणार मी थोडेफार कोऑपरेट करताय त्यांचं म्हणणं आहे की गर्दी आहे आम्हाला चढायला उतरायला त्रास होतोय पण एवढी अडचण नाही आहे की आम्हाला म्हणजे चढताच येणार नाही किंवा उतरताच येणार नाही तुम्ही कुठं मी आता भायखळ्यावरून चढले भायकळावर नेहमी मी डोंबिवलीवरून प्रवास करते पण मम्मीकडे असल्यामुळे मी भायखळ्यावरून चढले आंदोलनवर दिसले तुम्हाला नाही तसं काय प्रॉब्लेम म्हणजे वरून बसेस किंवा वर टॅक्सीचा प्रॉब्लेम आहे बाकी काही असा प्रॉब्लेम नाही कारण की इथून वेळेत पण जाणं गरजेचं असतं ऑफिसमध्ये त्याच्यामुळे थोडा ते बस किंवा टॅक्सीचा प्रॉब्लेम असतो टॅक्सी थांबत नाही आणि बसचा इश्यू आहे ऑफिसला उशीर झालाय का मग हा ऑफिसला होतो म्हणजे बसेच आंदोलनामुळे झालाय की नाही ना नाही तसं काहीच नाही आतापर्यंत काहीच नाही तर बहुतांश महिलांचं असं म्हणणं आहे की आता हे बघा तुम्ही या महिला उतरण्यासाठी गर्दी करतात आता या दरवाज्याला पण त्या दरवाज्याला पण हे मी तुम्हाला काय सांगतोय की ज्यावेळेला सीएसएमटी स्टेशन येईल त्यावेळेला त्यांच्या समोर मराठा आंदोलकांची गर्दी असणार आहे आणि अर्थात पोलिसांनी काय केलंय तर महिला आणि जेंट्स पोलिस जे आहेत ते दरवाजाच्या समोर येतात म्हणजे ज्या वेळेला महिला डब्यातून उतरतील त्यावेळेला त्यांना उतरताना कुठली अडचण होऊ नये किंवा असं नको व्हायला की ट्रेन आली त्यांच्यासमोर मराठा आंदोलक डान्स करत आहेत मग त्यावेळेला पोलिसांनी काय केलंय तिथे आंदोलकांना बाजूला केलंय एक पॅसेज महिलांसाठी उतरण्यासाठी देण्यात आलेला आहे तुम्हाला माहिती आहे लोकलमध्ये ऑलरेडी पोलिसांची सुरक्षा असते पण ज्यावेळेला मराठा आंदोलक येत आहेत त्यावेळेला त्यांना सुद्धा तिथे विशेष सुरक्षा ही सीएसएमटी वरती मी तिथूनच आता आलोय तिथे सुद्धा देण्यात आलेली आहे मोठा पोलिसांचा बंदोबस्त आहे आपण अजून काही महिलांसोबत बोलणार आहोत पलीकडे तुम्ही बघू शकता ही पूर्ण गर्दी आहे हा महिलांचा डबा आहे आणि यात बहुतांश अशा महिला आहेत ज्या नोकरी करणाऱ्या आहेत कामाला जाणार आहेत ताई तुम्ही कुठे चाललात मी चालला क्रॉफिट मार्केट आणि कुठून आलात तू टिटवाळा काय काम मी मार्केट ब्युटी शॉप मध्ये तुम्हाला काल आणि परवा सुट्टी होती नाही सुट्टी दोन दिवसांपासून तिथे मराठा आंदोलकांची गर्दी आहे आणि तुम्ही दोन दिवस तिकडेच होतात याच मार्गाने तुम्ही प्रवास केला येस काय काय अडचणी आल्या तुम्हाला अडचणी नाही बोलू शकत पण जे त्यांचा जो माहोल आहे रस्त्यावर घाण करणं मा त्यांचे जे लुक आहे एकदम खूप घाबरट असे आहेत त्याच्यामुळे थोडंसं झालो झालोयत आम्ही बाकी असं त्यांनी काही त्रास नाही दिला आहे जसं कारण मी गेले तर त्यांचा तो जल्लोष ते थोडेसे असं वाटलं की ड्रिंकिंग वगैरे केलेले आहेत तर खूप असं थोडंसं अनप्रिटेक्टेबल वाटलं मला बस बाकी तर असं काही प्रॉब्लेम नाही वाटलं पण जो रस्त्याचा माहोल आहे तो थोडासा अनप्रेटेक्टेबल वाटला मला काल मनोज जरांगेनी सुद्धा ज्यावेळेला सुप्रिया सुएरना स्टेजवर मराठा आंदोलकांनी येऊ दिलं नाही त्यावेळेला स्टेजवरून त्यांना सांगितलं होतं की असं काही करू नका ज्यामुळं मराठाच्या मूळ उद्देशाला हरतावा फासला जाईल आणि या ताई आता ज्या पद्धतीने सांगत आहेत की त्यांचं ज्या पद्धतीने ओरडणं आहे जाणं आहे डान्स करणं आहे त्यामुळे कुठेतरी त्यांना अडचणी येत आहेत आपण आणखी काही इथं महिलांशी बोलणार ताई कुठून आलाय बदलापूर कुठे चाललाय सीएसके कालाघोडा काय काम करतात फायनान्स कंपनीमध्ये काम आणि काय आता तुम्ही बदलापूर आलात सीएसटी तुम्हाला मराठा आंदोलनामुळे जमा झालेल्या आंदोलकामुळे काही अडचणी आल्यात पहिल्यांदाच जाते तुम्हाला माहित नाही सीएसटीला आंदोलकांनी मोठी गर्दी केलेली आहे आणि पोलिसांचा सुद्धा पॅसेज तिथे दिला आहे म्हणजे असं नाही की मराठा आंदोलक आणि नोकरदार यांच्या क्लॅशेस टाळण्यासाठी सुद्धा प्रयत्न करत मला काही माहित नाही मी आज पहिल्यांदाच जाते तो आय डोंट नो ते बोलायला आहेत अर्थात ते आज पहिल्यांदा आलेत कदाचित त्यांना काही माहिती नसावं फारसं पण एक गोष्ट आहेत पोलिसांनी उपाययोजना केल्यात सोबतीला रेल्वे पोलीस सुद्धा आहेत मराठा आंदोलकांनी सुद्धा एकाच वेळेला सगळे आंदोलक येत नाहीत तर काही तास दीड तास दोन तासाच्या अंतराने मराठा आंदोलक हे आझाद मैदानाकडे म्हणजे रेल्वेने प्रवास करतायत लोकलने त्यामुळे आता जो विषय या निमित्ताने उपस्थित झाला आहे की नोकरदार आणि मराठा आंदोलक जर एकाच वेळी ट्रेनमध्ये आले तर काय होणार त्याचं उत्तर आज मुंबईला मिळालेलं आहे तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं मराठा आंदोलन असेल त्याचा मुंबईवरती येणारा ताण असेल जारंगी पाटलांची भूमिका मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेली भूमिका आरक्षणावरती सुरू झालेल्या राजकारणावर तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कॅमेरामॅन राकेश साळसकर सोबत मी आतिक मुंबईत